आपण पाहिलं असेल की इंग्रज सुद्धा गांधीला घाबरायचे त्याचप्रमाणे भाजप नरेंद्र मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते म्हणून दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदीजी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल हे गांधी परिवाराचं नाव घेऊन त्या त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीची आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींना देशातील लोक समजत आणि त्याच्यामुळे गांधी देशासाठी समर्पित आहे त्यांचा त्याग या देशासाठी आहे त्यांचं बलिदान या देशासाठी आहे त्यामुळे या पद्धतीचं ही जी घाबरडपणा आहे जी भीती आहे त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे गांधी परिवाराला आणि गांधी परिवाराबरोबर देश उभा आहे हे आपल्याला पाहायला मिळणार भारत होता त्यांच्या कुटुंबियांचं मी तपासून घेतो त्यामुळे 走。